बोरगांव सुसंगत प्रतिष्ठान सत्कार सोहळा यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणाईला करिअरच्या अनेक संधी आहेत. त्यासाठी शालेय जीवनापासून तयारी हवी, असे प्रतिपादन गुरुकुल अकॅडमी इस्लामपूरचे संचालक अभिजित शिंदे यांनी केलं. बोरगाव, तालुका वाळवा येथे सुसंगत प्रतिष्ठानच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात ते बोलत होते. महाजन कोजनरेशन सुरक्षा अधिकारी सौ सविता रणजित शिंदे, प्राध्यापक प्रदीप गावडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष डांगे, संदीप पाटील व सर्व सदस्यांची प्रमुख उपस्थिती होती. अभिजित शिंदे म्हणाले, कोणत्याही क्षेत्रात करिअर घडवता येतं, परंतु त्या क्षेत्रात टॉप येण्याचे ध्येय हवे. त्यासाठी स्वतःच्या क्षमता ओळखायला हव्या. स्वतःला कमी समजू नका. एका अणूच्या अंगी सुद्धा प्रचंड ऊर्जा असते. विद्यार्थ्यांना रेडीमेड काही देऊ नका, त्यांना स्वची जाणीव होऊ दे. सविता शिंदे म्हणाल्या, सुसंगत प्रतिष्ठानचे सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहेत. याप्रसंगी 10वी, 12वी व अन्य परीक्षेतील गुणवंतांचा वृक्षारोप, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. संतोष डांगे, अधिक पाटील, नागराज चांदकोटी, हनुमंत मुळीक, सागर शिंदे, सचिन सलगर, निलेश भालेकर, गजानन कोगनुरे, रणजित शिंदे, पवन पाखले, जयंत वाटेगावकर व सहकार्यांनी संयोजन केलं. प्राध्यापक प्रदीप गावडे यांनी स्वागत व संदीप पाटील यांनी प्रास्ताविक केले. नागराज चांदकोटी यांनी आभार मानले. बोरगाव हायस्कूलचे शिक्षक श्री दत्तात्रय फसाले यांनी सूत्रसंचालन केलं. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे इस्लामपूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगाव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.